घटना जी आपल्या आसपासची, बातमी असेल आपणा सर्वांसाठीची. आपण पाहत आहात साथ मराठी न्यूज. पुण्यात पोलीस भरती आंदोलन सुरू आहे. आंदोलनाचा आजचा पाचवा दिवस. आंदोलनातील विद्यार्थ्यांच्या आयुष्याचा गंभीर प्रश्नाला वाचा फोडण्यासाठी काँग्रेसचे लोकप्रिय आमदार रवींद्र धंगेकर यांनी दोन दिवसापूर्वी या आंदोलनकर्त्यांची भेट दिली होती. सांगितलं होतं, तुमच्या प्रश्नाला न्याय मिळेपर्यंत मी तुमच्या पाठीशी उभा राहील, वेळ प्रसंगी रस्त्यावर उतरून आंदोलन करेल. युवक काँग्रेसच्या वतीने जिल्हाधिकारी कार्यालयासमोर रस्ता रोको करण्यात आले. यावेळी धंगेकरांनी दिलेला शब्द पाळत या आंदोलनामध्ये सहभागी होत रस्त्यावर उतरून आंदोलन केले.
सरकार जाहीर केले. ठरवलं हे माफक अपेक्षा आहे. त्यांनी चाळीस ठरवलं, त्यामुळे दोन लाखापेक्षा जास्त राहावं लागतं. ही सरकारची चूक आहे. ही निदर्शनास आणून दिल्यानंतर सरकारने सरकारने यांना आश्वासन दिले, पण ते आश्वासन पूर्ण न करता पावसाळ्यामध्ये भरती चालू केली. आज ग्राउंडला कुठल्या इतकं चिखल आहे, चिखलामध्ये पोलीस भरती करताय. म्हणजे ही हुकुमशाही चाललेलं सरकार आहे, त्याचा निषेध म्हणून आज या सगळे युवक रस्त्यावर बसले आणि त्यांची एकच मागणी की आमचं भरतीची तारीख वय आमचं धरावं आणि ते वय धरलं आम्ही या भरतीमधून राहणार नाही. आणि आज ही सगळी शेतकऱ्यांची गरीब घरातले कुटुंबातले मुलांनी वर्षानुवर्ष अभ्यास करून ग्राउंडवर मेहनत करून सगळी तयारी केली आणि तयारी केलेली सरकार त्यांना बाजूला ठेवतात. तर त्यांचं वय दोन हजार बावीस तेवीसच धरावं अशी मागणी आमची मागणी. सत्तावीस तारखेला अधिवेशन चालू होते, अधिवेशनामध्ये आम्ही ह्याची बाजू मांडणार आहोत. परंतु जर सरकारने याच्यामध्ये ऐकलं तर याच्यापेक्षा रस्त्यावर आलं, याच्यापेक्षा दुसरं आंदोलन झाल्याशिवाय राहणार नाही. आणि हे सगळे युवक आहेत, त्यांचं आयुष्य भविष्य आता ह्याच वयामध्ये होणार आहे. आणि त्याच्या पुढे यांना कुठं नोकरी मिळणार नाही, वय निघून गेलेले आहेत आणि त्यांनी केलेली मेहनत सगळी पाण्या पाण्यात जाणार आहे. त्या सरकारने यांच्याकडे लक्ष देऊन त्यांना ह्या प्रक्रियेमध्ये घेऊन त्यांना न्याय दिला पाहिजे असं माझं मत आहे, त्यांचंही मत आहे. आज पाच सहा दिवसापासून मुलं इकडे बसलेले आहेत, उपाशी तापाशी बसलेले आहेत. त्यांना प्रचंड त्यांना भेटायला जात नाही. हे कलेक्टरांचं काम आहे, रोज किती लोक बसतात, काय चाललंय काय नाही, आढावा घेत नाही, त्यांचा माणूस जाऊन भेटत नाही, त्यांचे आश्वासन काय त्यांच्या लेवलवर होणारे असतात ते लक्ष देत नाही. म्हणजे हे सरकारची आणि हे सरकार हे ठप्प झालेलं, यांना माणुसकी राहिलेली नाही. माणुसकीला कायम भागण्याचे काम चालू आहे.
चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, लाईक आणि लिंक शेअर करायला विसरू नका. घटना जी आपल्या आसपासची, बातमी असेल आपणा सर्वांसाठीची. आपला चॅनल आपली बातमी, सात मराठी न्यूज.